नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
दमदार कर्तव्यदक्ष आमदार हिरामण भिका खोसकर यांचे गावकऱ्यांच्या वतीनं जंगी स्वागत. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बुलंद तोप, कर्तव्यदक्ष दमदार आमदार हिरामण भिका खोसकर यांची दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल किंग मेकर गोरखभाऊ बोडके, संदीप भाऊ गुळवे, मार्केट कमिटी संचालक तुकाराम भाऊ वारघडे, खंडेराव धांडे, पाडळी लोकनियुक्त सरपंच हिरामन विष्णुराव, लोकनियुक्त सरपंच मुकणे सरपंच, माजी सरपंच जयराम धांडे, आर पी I तालुकाध्यक्ष भाऊसाहेब साबळे, प्रभाकर आवारी, दिलीप भाऊराव, भाऊसाहेब भाऊ वेल्हाळ, तुकारामराव, गणेश भाऊ आर्मी, गोकुळराव, बाळासाहेब धांडे, दीपक धांडे, उत्तम फोकणे, निलेशराव, समाधानराव, बापूराव, नवनाथ पंढरीराव, तिरमक आवारी, नारायण वेल्हाळ, सोपान बोराडे, महेशराव, विनोदराव, मंगेशराव, चेतन बोराडे, नितीन आवारी, खंडू आंबेकर इतर मान्यवर यांच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रचारार्थ प्रदेश सरचिटणीस गोरखभाऊ बोडके यांनी घोटी येथे भर सभेत शब्द दिला होता. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आमदार हिरामण खोसकर साहेब यांना सर्वात जास्त मताने निवडून येतील असं जाहीर सभेत जो शब्द दिला होता तो शब्द खरा ठरला व नाशिक जिल्ह्यात भरघोस मतांनी हिरामण खोसकर निवडून आले.
अरे किती बी समोर येऊ दे त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ दे त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ दे त्यांना एकटा बास.
हो, नेता है तू, लोक नेता है तू, नेता है तू, लोक नेता है तू.
सांगून आलो या थांबायचं नाही आता, जिंकायचं हाय म्हणजे जिंकायचं हाय. गुलाल आपलाच उधळायचा, तोवर मागे पुढे आता बघायचं नाही. धडा धडा काम सपाट्याचा आता वेग धरा, धरा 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 ध्यास आता एक धरा. जोश धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणा आता. जनतेची जान कोणे, कष्टाला मान कोणे.
आवाज जनतेचा त्याही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
आणि दादा, दुसरा विक्रम तुम्हाला मी शब्द देतो, अतिशयोक्तीने नाही सांगत, नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढे आमदार निवडून येणार आहेत त्यामध्ये सगळ्यात विक्रमी मताने हिरामनजी खोसकर आमदार होतील, अशी सगळ्या आमच्या इगतपुरी मतदारसंघाच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
ना मोठा हात डोक्यावरी, तरी विचार मोठा करी.
तो पत्ता करतो गुल, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.